नमस्कार, सलगर भागात आलेलो आहे. इथं दोन तीन कळप आहेत, त्यापैकी आपण काही कळपांची माहिती घेणार आहोत, गायींची माहिती घेणार आहोत. कोणते कोणते गायी आहेत, किती दूध देतात, किती महिन्याला वेत येते. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
नमस्कार. अरूण बापू म्हैसाळकर.
अरूण बापू म्हैसाळकर.
म्हैसाळकर.
आणि ते रोडचे म्हैसाळकर दू ते
हां, ते आमचे रवी म्हैसाळकर.
रवी म्हैसाळकर तुमच्या भावकीतले, चुलत भाऊ.
हो, चुलत भाऊ. चुलत.
तुमचं घर कुठं शिकालं?
तिथंच की रवीच्या घराला लागून खाली गेली.
म्हणजे त्यांच्या घराला लागूनच खाल्लाकडं आहे, म्हणजे तिथंच जवळजवळच घर आहे तुमचे म्हणायचं.
खाली. हां, जवळ जवळ.
किती गाय आहेत तुमच्याकडे?
गया एक दहा आहे की.
दहा. गाब किती आहेत आणि वेलेले किती आहेत आता?
आता काय वेलेले पण आहे त्या सगळ्या, आता गाभणच आहे त्या. हां, सगळे गाभणच आहे त्या, म्हणजे वासरे वासरं आहेत, विकलेले आहेत आता वासरं.
सगळ्या गाभणच आहेत त्या. आता काय वासरं आहेत का? कालवडी खोंड सगळे विकलेले आहेत.
हां, विकलेले आणि आता काय हे झाले त्या.
गाय व्यायला झालं. कुठल्या वळूपासून गाया भरवल्यात?
काय काय नाकवाक ते वाकडा गजा.
नाकवाकडा गजा.
काय रा राजू निंबळकर.
अजून राजू निंबाळकरांचा कोणता भरलाय?
ते काळा मोरा.
काळा मोरा भरलाय.
हां, काळा मोरा.
अजून
हां, या दोन बैलाचे.
दोन बैलांपासूनच गाब आहे त्या.
हां, दोन बैल.
गाई दाखवता का?
ही कालवडा काळे आपले.
ही कालवड कुठल्या वळूची आहे?
हे ते गजाचे.
गजेची आहे. किती महिन्याची आहे आता?
हे आठ नऊ नऊ महिन्याचे आहे.
नऊ महिन्याची. हिची आई कोणती?
ही आहे ही काळी.
हिची आई ही जुनी.
हां, ही ती का इकडं हान तांबडे जरा.
अजून कोणत्या गाय आहेत?
शिवबाडी.
ही ही किती वेळ त्याला गाब आहे आता?
ही आता दुसऱ्यांदा वेल्या.
ही ही ही
ती बघा चौदा ते हा चौदा वेळा येल्या.
चौदा वेळा वेली, म्हणजे ही चौदाव्या वेताचं कालवड आहे, कालवड आहे.
हां हां, हे चौदावी वेताची कालवड आहे. हां
आणि आता पंधराव्या वेताला गाब आहे.
हां, नाही गाब नाही आता, म्हणजे गाब म्हणजे म्हणजे आम्ही घालवलीच नाही गाब. आता ये झाली असती की आता आम्ही गीज गाब घाललो, आठ नऊ वापा जिरलेत घ्यायच्या, म्हणजे उन्हाळ्यात त्याच्या पोटात जरा लाळ पडले रे.
गाब घालवली नाही. हां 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 जिरवली. ही किती वेताला वेली आता ही समोरची?
ही दुसऱ्यांदा येल्या.
दुसऱ्यांदा.
हां, ही निंबाळकर.
कुठल्या वळूचं खोंड आहे ही? कालवड. कालवड निंबाळकरांच्या कोणत्या?
हां, निंबाळकर. त्यात हाय या राव निंबाळकरच्या ओळखीची कालवड आहे.
काळा मोरा.
हां, काळा मग सोन्या सोन्याचे.
काळा मोरा सोन्या, सोन्याची कालवड आहे.
हां हां,
काय वय झालं कालवडीचं ह्या?
कालवडचं एक तीन हां तीन महिने.
तीन महिन्याची कालवड आहे.
हां, तीन महिने.
आणि तिची आई कोणत्या वळूची आहे?
ती जी आहे ते तिची आई ते राज निंबाळकरचा पहिला एक काळा बैल होता, त्या काळ्या हां पहिला एक काळा बैल होता.
राजू निंबाळकरचा पहिला. आणि हिची आई कोणती?
ही जी आहे ते राज निंबाळकरच्यात आहे.
राजू निंबाळकरच्या क कळपात आहे.
ती कल्याण म्हणायची गाय आहे.
कल्याण म्हणून कल्याणी त्यांच्या कळपात आहे.
हां, कल्याण. हां, त्यांच्याकडे.
ही गाय कोणाची आहे?
हां, ही गाय ही गाय आपण
ही गाय कुठली होती?
ही जी आहे ते रवी म्हैसाळकरच्या कळपात होती.
रवी म्हैसाळकरांच्या कळपात. असलीच होती काय गवळे?
नाही, ती कुशी होती, कुशी होती.
कोशी होती. हो. हिचा वडील कुठला होता?
तुझा रमेश कांबळे.
रमेश कांबळे यांच्याकडचा कोसा जुना का हरण्या होता?
हां, नाही, ते हे होता सावळ्या, सावळ्या.
सावळ्या. सावळ्याची
हां, सावळ्या.
सावळ्या खूप सुंदर देखणा पैदाश टाकणार होता काय?
हां, सावळ्याची वासरं खूप चांगली आहे.
खूपच चांगली होती काय? म्हणजे त्याच्या प्रत्येकच गाई खूप सुंदर देखणे आहेत, म्हणजे शिंगाला पण, डोळ्याला आणि कातणीला, शेपला खूपच चांगली पैदास.
हां, चांगल्या गाया झाल्या. हां, डोळ्या सगळी पैदा चांगली झाल्या,
म्हणजे
चांगली पैदा झाली.
त्यांनी विकला ना नंतर
नाही नाही, त्यांच्यातच वारला म्हातार होऊन मेला. हां, म्हातार होऊन.
म्हातारा होऊन वारला. आता ही किती येताल गाभ आहे?
तिसऱ्या चौथ्या येताल का बस.
चौथ्या येताल. कुठल्या वळूपासून?
ही आता राजू निंबाळकर.
राजू निंबाळकरांचा. कोणचा? कोसा का मोरा?
राजू ते ती मोरा.
मोरा.
हां, मोऱ्याकडे हम्म.
मोरकान काळा, म्हणजे गजाचा मुलगा.
हां, गजा
अजून कोणत्या गाय आहेत?
ही गाय ही काळी,
काळी. ही काळी कुठल्या वळूची?
ही काळी ते गजेचे.
गजाची मुलगी.
हां, गजे.
किती वेळ त्याला वेली आता?
ही आता दुसऱ्यांदा येल्या.
दुसऱ्यांदा वेली का?
हां, दुसऱ्यांदा येल्या.
कुठल्या वळूचा खोंड आहे हा?
ही पिंटू माळी शिंगोडका.
पिंटू माळी शिंगमोडका.
हां,
आता नाही त्यांच्याकडे शिंगमोड.
नाही, त्यांनी एकला आहे परवा.
कोसा होता का तो शिंगमोडका?
हां, कोसा मोरा. हां, कोसा होता.
विकला.
हम्म.
त्याचे त्याचा खोंड आहे.
हां, ठीक आहे. हां, ही सा सात सात महिन्याच्या आसपास.
किती महिन्याचा खोंड झाला आता? सात महिन्यात झाला.
सात महिन्याचं. ते राजू निंबाळकरने घेतला वळूसाठी.
घेतलाय राजू निंबाळकरांनी वळूसाठी.
हां, वळूसाठी.
किती महिन्यांनी नेणार ते?
नाही, आता न्यायचं आहे त्या.
नेणार का?
हां,
वळूसाठी घेतलाय.
हां, वळूसाठी घेतला.
का घेतला?
लांबी वाहन चांगला.
कोसा कलर, कोळा कोसा कलर, कांबळ नाही आणि घट्ट शरीर,
हां, कोसा कलर, कांबळ नाही. काय म्हणतो.
पाय मजबूत म्हणून घेतला. अजून कोणत्या गाय आहेत आपल्या? ही एक. किती वेळ त्याला आता गाभ आहे?
ही एक सात आठ वेळा येले की.
आठ वेळा वेली.
आठ वेळा येले.
आता कुठल्या वळूकडून गाभ आहे?
राय निंबाळकर काळा मोरा.
राजू निंबाळकर यांचा काळा मोरा. किती महिन्याची गाभ आहे?
एक सहा सात महिने का
सात महिन्याची गाभ आहे. अजून कुठली?
ही एक.
ही जुन्यातली.
हां,
ही किती वेळ त्याला वेली आता?
ही ही पण एक दहा बारा वेळा येल्या.
दहा बारा वेळा वेली.
हां, वेल्या.
आता ही बसलेलं आणि उभं त्याचंच तिचंच आहे का?
हां, हे नाही उभारलेलं त्याचा.
उभं राहिलेलं खोंड कुठल्या ओळीचं खोंड आहे उभं राहिलेला?
हां, ही ती पिंटू माळी बारका बैल नाही का काळा
पिंटू माळींचा पिंट्या का काय?
बंड्या बंड्या हां, बंड्या पाहिजे.
बंड्या. बंड्याचे आहे म्हणजे बंड्या काळा मोर आहे, पण आईसारखी पांढरी पैदास पडली.
आय आई सारखी पाहिजे.
अजून पेतोय का हा खोंड?
होय, पितोय की अजून गाई एक सात महिन्याची गाभ आहे, म्हणजे अजून पितोय आता, म्हणजे आटायच्या गायला आल्या.
हां, गाय सात महिन्याची गाभ आहे तरी पेतोय अजून.
हां हां, अजून पितोय, अजून तीन टाइम पितोय.
गाय वेल्यानंतर कितव्या महिन्यात भरवताय तुम्ही?
गाय वेल्यानंतर गाय माझ्यावर येते एका महिन्यात, पण खोंडबिंड असला तर आम्ही एक तीन चार ओपा, एक तीन सरासरी तीन ओपाचं तीन महिन्यानं तीन महिन्यानं
हां, तीन महिन्याने साधारणतः भरवताय, म्हणजे तीन महिन्याने भरवताय, म्हणजे सरासरी अडीच तीन महिन्यात भरवतायच म्हणायचं.
हां, अडीच तीन.
म्हणजे व वर्षाळू वेत चालू राहते, गाब धराय त्रास देत नाही.
हां वर हां वर्षा गाव धराय तर राहते.
हा कोणाला दिलाय पंड्याची पैदास?
शी आमच्या मैदानवाल्यांनी घेतलंय, अशोक कोळेकर.
अशोक कोळेकर, गावातच दिलाय सलगरीत.
हां, गावात
अजून कोणती गाय आपली?
ही गे
ही कुठल्या वळूची?
शी शी पहिलंच काय
ही ढोलेंच्या लाईनची आहे ना, जानरावाडीच्या ढोलेंची खाण आहे ना?
नाही बिशे.
पण मूळ नाही, भीषेंच्या गाईची आहे, भीषेंच्या गवळ्या गाईची आहे, बरोबर आहे.
हां, नाही बिशे बिशे. हां हां, पण त्या वाहनात ते
तिच्यासारखं शिंग आहे, डोळे आहेत, कान आहेत, तिच्यासारखे खूर आहेत, शेप आहे,
वाहनाला ढोल्याच्या घरात मोडत्या.
पण वानाला कलरला ढोलेंच्या जुन्या खाणीव जाते.
हां हां, जुन्या खाण्यावर जाते.
जुने म्हणजे कळप ढोलेंकडे एक होता, कांबळेंकडे एक होता, रमेश कांबळेंकडे
हां, नाही बक्कळ होतं कळप तसं तेव्हा लय कळप होतं, आता कमी झालं लय भरपूर कळप.
भरपूर कळप होते. पहिले कळप भरपूर होते सांगोलकर सरकारांच्या काळात, ह्या भागात भरपूर कळप होते, पण नंतर मोडल्यानंतर
हम्म मोडले विषय आला हो, धंदाच मोडू आलाय.
हां ज्यावेळेस कळप मोडले किंवा रेस बंद झाली त्या काळामध्ये बरेचसे कळप मोडले ना.
हम्म मोडली कळप.
पाहू शकता अशा प्रकारचे खिल्लार खोंड गाई सलगरे भागात भेटतात.
ठीक आहे.
ज्यांना कोणाला सलगरे खिल्लार खोंड कालवडी पाहिजे असतील तर मालकांशी संपर्क साधा, प्रत्यक्ष येऊन पहा. मालक पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अरूण बापू म्हैसाळकर, राहणार सलगरे.
हां, राहणार सलगरे,
सलगरे. मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार छप्पन सत्तावीस.
अठ्ठ्याहत्तर तेवीस झिरो चार छप्पन सत्तावीस. पाहू शकता, प्रत्यक्ष मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक वेळ दिल्याबद्दल, आभार आहे.
धन्यवाद.